पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधला तणाव प्रचंड वाढलाय. गेल्या तीन दिवसांपासून भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवरचा तणाव आणखी वाढलाय. सात मेला मध्यरात्रीनंतर भारतानं पाकिस्तानच्या नऊ दहशतवादी तळांना लक्ष्य केलं आणि त्यानंतर पाकिस्ताननं सलग दोन रात्री भारतावर ड्रोन आणि मिसाईल हल्ले करण्याचा प्रयत्न केलाय. भारतानं हे सगळे हल्ले परतवून लावलेत आणि तितक्याच ताकदीचे ड्रोन स्ट्राईक पाकिस्तानमध्ये केले. यामध्ये पाकिस्तानचंही बरंच नुकसान झालंय. गुरुवारी रात्री पाकिस्ताननं आपल्या ड्रोन आणि मिसाईल हल्ल्यांची तीव्रता वाढवली. भारत पाकिस्तानमध्ये निर्माण झालेल्या या तणावाची दाहकता भारताच्या नागरी भागांमध्ये प्रामुख्यानं रात्रीच्या वेळी जाणवतीये. त्यामुळे दिवसा शांत असणाऱ्या सीमाभागात रात्रीच्या अंधारात मात्र प्रचंड घडामोडी घडतायत. काळाकुट्ट अंधार, आकाशातून वेगानं खाली येणारे ड्रोन्स आणि मिसाईल्स, मग जमिनीवरून झेपावलेले मिसाईल्स, आकाशातच मिसाईल्सची झालेली धडक आणि या सगळ्याचे प्रचंड आवाज. भारत पाकिस्तानच्या सीमेवरील अनेक शहरांनी आणि गावांनी बुधवार आणि गुरुवारची रात्र याच वातावरणात घालवली आहे. आजूबाजूला काय चाललंय याचा कुणालाही कसलाही अंदाज येत नव्हता, कारण शहराच्या शहरं ब्लॅकआउटमुळं अंधारात गुडूप झाली होती. गुरुवारी सूर्य मावळला आणि त्यानंतर भारताच्या उत्तर पश्चिम सीमेवरील अनेक भागांमध्ये पाकिस्ताननं मिसाईल आणि ड्रोन हल्ले सुरू केले.
पाकिस्तानी सेना ने सैन्य बुनियादी ढांचे को निशाना बनाने के इरादे से पूरी पश्चिमी सेना पर भारतीय वायु क्षेत्र का कई बार उल्लंघन किया. यही नहीं बल्कि पाकिस्तानी सेना ने नियंत्रण रेखा पर भारी कैलिबर वाले हथियारों से गोलीबारी भी की. अंतर्राष्ट्रीय सीमा और नियंत्रण रेखा पर लेह से लेकर सर क्रीक तक छत्तीस स्थानों पर तीन सौ से चार सौ लगभग ड्रोनों का इस्तेमाल घुसपैठ का प्रयास करने के लिए किया गया.
जम्मू काश्मीर, पंजाब आणि राजस्थानमधल्या कोणकोणत्या ठिकाणांना पाकिस्ताननं लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला तेही बघा. उधमपूरमध्ये ड्रोन हल्ला, जम्मूमध्ये ड्रोन हल्ला, अखनूरमध्ये ड्रोन हल्ला, पठाणकोटमध्ये ड्रोन हल्ला, अमृतसरमध्ये ड्रोन हल्ला, कुपवाडामध्ये ड्रोन हल्ला, कठुआमध्ये ड्रोन हल्ला, सांबा सेक्टरमध्ये गोळीबार आणि ड्रोन हल्ला, तंगधारमध्ये जोरदार गोळीबार, गुलमर्गमध्ये ड्रोन हल्ला, राजौरीमध्ये एलओसी जवळ ड्रोन हल्ला, पूंछमध्ये जोरदार तोफगोळ्यांचा हल्ला, आरपुरामध्ये ड्रोन हल्ला, आर्नियामध्ये ड्रोन हल्ला, फिरोजपूरमध्ये गोळीबार आणि ब्लॅकआउट, जैसलमेरमध्ये तोफगोळ्यांचा हल्ला, जालंधरमध्ये ड्रोन हल्ला, बारामुल्लामध्ये ब्लॅकआउट, उरीमध्ये ब्लॅकआउट, चंदीगडमध्ये ब्लॅकआउट, कच्छमध्ये ब्लॅकआउट, मोहालीमध्ये ब्लॅकआउट, श्रीनगरमध्ये ब्लॅकआउट, धरमशालामध्ये ब्लॅकआउट, पोखरणमध्ये ड्रोन हल्ला. पाकिस्ताननं केलेले हे सगळेच्या सगळे हल्ले परतवून लावण्यात भारताच्या एस फोर हंड्रेड आणि इतर एअर डिफेन्स सिस्टीम यशस्वी ठरल्या. पण या हल्ल्यांमुळं गुरुवारच्या रात्री भारताच्या उत्तर पश्चिम सीमेवरच्या अवकाशात आगीचे लोळ उठत होते.
नामला के बहुत खतरनाक हालात हैं, वहाँ गोलाबारी ज़बरदस्त हो रही है, पर दो दिन चार दिन से गोलाबारी चल रही है। हम वहाँ से भाग के आए उड़ी, उड़ी रात को मस्जिद में रहे तो अपनी जान बचाए और बच्चों को बचाया। अब अभी गाड़ी आई तो हम निकलने लगे। यहाँ गवर्नमेंट की कोई फैसिलिटी नहीं है, ना बैंकर है ना कुछ है। अब हम निकलना चाहते हैं यहाँ से।
छोटे बच्चे डर गए बहुत। कोई बंकर की स्थिति नहीं थी जिसमें हम छुपते। खाली मकान में थे जो जिसके धमकी लगती शीशे टूट जाते हैं पूरे। ये बंद होनी चाहिए, इसमें हमारा बहुत नुकसान हो गया। कोई बंकर नहीं है हमारे को छुपने के लिए, कोई कुछ नहीं। हम बाहर बैठे हैं समझो, जैसे मकान है तो मकान क्या करते हैं।
आ, अभी दो तीन दिन से जो फायरिंग हुई है pakistan की तरफ से, तो फायरिंग होने से इनका जो शेलिंग है पूरा यहाँ पे इस इलाके में आया है। पूरा गांव जो है इसके मकान मक-, जितने भी हैं, जानी माली नुकसान का कोई हिसाब नहीं है, इतने मकानों को डैमेज हुआ है।
और सुबह सात बजे तक और pakistan के गोले आकर के यहाँ जो है गिंगल के अंदर काफ़ी डैमेज किया है। ये एक बेवा का मकान है, आप देख सकते हैं पूरा मकान टूट फूट गया है। शुक्र अल्लाह का कि ये लोग दो दिन पहले यहाँ से निकल गए थे।
जम्मू काश्मीर सीमेवर मात्र पाकिस्तानी सैन्यानं अनेक ठिकाणी तोफगोळ्यांचाही मारा केला, गोळीबारही केला. यामध्ये जम्मू काश्मीरमधील काही सर्वसामान्य नागरिकांचा मृत्यू झालाय, अनेक जण जखमी झालेत, घरांचं प्रचंड नुकसान झालंय.
सर हमें पता नहीं लगा, नौ बजे का टाइम था, गोला आया तो हमारे मकान के साथ लगा तो ये इंजर्ड हो गया इसमें। जी, तो फौरन उसी बाद हमने मेडिकल इधर उड़ी में, में लिया, उड़ी से फिर बारामूला ने रेफर कर दिया।
क्या हुआ था?
इनको हम घर से जब शीलिंग चली, हम भागे वहाँ से गाड़ी में, अपनी गाड़ी थी, हम पूरी फैमिली नौ दस आदमी थे हम गाड़ी में।
अच्छा,
तो हम रास्ते में चले, तीन चार किलोमीटर आगे गए तो आगे जाके ऊपर से आगे शेर फट गए वहीं से।
तो घर भी डैमेज हुआ आपका? गाड़ी गाड़ी डैमेज हो गई पूरी?
गाड़ी नहीं, गाड़ी हाँ, गाड़ी गाड़ी में ऊपर दो तीन जगह में डैमेज हुई है।
जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी सर्वसामान्य नागरिकांच्या मृत्यूबद्दल पाकिस्तानला धारेवर धरले.
कल रात को जो हुआ, पहले पहले नौ बजे के आसपास, उसके बाद साढ़े चार बजे, जाहिर सी बात है कि वो अपने तरफ से तो एस्केलेशन की कोशिश कर रहे हैं. अब एस्केलेशन में सबसे ज़्यादा नुकसान उनको होगा. उनको थोड़ी सी अब अपने अकल से काम लेनी चाहिए और ये एस्केलेशन के बजाय उनको डी एस्केलेशन के तरफ जो है तवज्जो देनी चाहिए.
बुधवारी रात्री पाकिस्ताननं भारताच्या पंधरा शहरांवर ड्रोन हल्ले केले. त्यानंतर गुरुवारी भारतानं तितक्याच ताकदीचे आणि तितकेच ड्रोन स्ट्राईक पाकिस्तानच्या शहरांवर केले. यामध्ये पाकिस्तानच्या लाहोरमधली एअर डिफेन्स सिस्टीम पूर्णतः उद्ध्वस्त झाली.
मस्ती खाली करवा ली भाई. हाँ, देखना हम कैसे आ रही है वहां से.
आज सुबह भारतीय सशस्त्र बलों ने pakistan के कई स्थानों पर वायु रक्षा रडार और प्रणालियों को निशाना बनाया. भारत की प्रतिक्रिया समान क्षेत्र में समान तीव्रता के साथ की गई. यह विश्वसनीय रूप से ज्ञात हुआ कि लाहौर में स्थित एक वायु रक्षा प्रणाली को निष्क्रिय कर दिया गया.
सीमा भागातल्या अनेक परिसरांमध्ये सध्या वीज पुरवठा आणि मोबाईल नेटवर्क विस्कळीत झाले. पाकिस्तानकडून होणारे ड्रोन आणि मिसाईल हल्ले हे रात्रीच होत आहेत. त्यामुळे दिवसा शांत असणारा सीमा भाग रात्रीच्या वेळी मात्र युद्धासारखी परिस्थिती अनुभवतोय.
त्याला फार मोठं काही तांत्रिक कारण असं आहे मला मला वाटत नाही, कारण अलीकडचं तंत्रज्ञान एवढं प्रगत आहे, त्याला दिवस आणि रात्र जवळ सारखीच आहे. अशा प्रकारे हल्ले करायचे असतील ते जी काही आपण शस्त्रास्त्र वापरतो आहोत की ज्या प्रकारचे मिसाईल्स आपण वापरतो आहेत ते सगळे प्री रेकॉर्डेड टार्गेट जे असतात त्यांना ते डिस्ट्रक्ट करत असतात. असं नाही की इलेवन्थ हॉला टार्गेट पण बघितलं आणि त्याच्यावर ते सोडलं असं होत नाही आहे. तर ही सगळी नऊच्या नऊ टार्गेट जी आपण त्या दिवशी एंगेज केलेली आहेत ती सगळी प्री रेकॉर्डेड, ज्याची इन्फॉर्मेशन पुरी माहिती होती आपल्याला, त्याचे इस्टिंग नॉर्दिंग कॉर्डिनेट्स आपल्याला दहा फिगरपर्यंत माहिती होते, म्हणजे ॲक्युरेट माहिती आपल्याला उपलब्ध होती. आणि त्याच्यामुळे या मिसाईल्सला आपण तो सगळा डाटा प्रोव्हाइड केलेला होता आणि मग त्यानंतर ते फायर केल्यामुळे त्याचा फायदा मॅक्झिमम आपल्याला मिळाला ते फायर केल्यामुळे, असं म्हणा हरकत नाही.
रात्रीचा अंधार असल्यामुळे त्या रात्रीच्या अंधारामध्ये या प्रकारच्या गोष्टी लॉन्च करणं, त्याचबरोबर त्याला एक प्रकारे जे आहे ज्यावेळेस हे जातं त्यावेळेस त्याला जे आहे ट्रॅक करणं हे सामान्य माणसाच्या नजरेमध्ये त्याचबरोबर सिक्युरिटी एजन्सीच्या नजरेमध्ये येणार नाही. याला जर पकडायचं असेल तर रडार सिस्टमच्या माध्यमातूनच त्याला पकडणं त्या ठिकाणी शक्य होतं. दुसऱ्या गोष्टीला एक प्रकारे जे आहे हे ज्यावेळेस रात्रीच्या वेळेस त्या ठिकाणी जातात तर त्यावेळेस बाकी पण सिग्नल्स डिस्टर्बन्सेस हे त्या ठिकाणी नसल्यामुळे त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणून युजली अशा प्रकारचे एरियल स्ट्राईक्स असो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मिसाईलचा स्ट्राईक जो आहे तो रात्रीच्या वेळेस त्या ठिकाणी केला जातो, ज्यामध्ये एक प्रकारे डिस्टर्बन्स त्या ठिकाणी असू नये, त्याचबरोबर कोणाच्या नजरेमध्ये, मुख्यतः दुश्मनाच्या नजरेमध्ये त्या ठिकाणी येऊ नये. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, रात्रीच्या वेळेस ज्या वेळेस ज्या ठिकाणी आपल्याला टार्गेट करायचं आहे ते बेसावध असतील, ते झोपलेले असतील किंवा ते जे आहेत फुल प्रिपेअर्डनेसच्या मोडमध्ये नसतील, अशी सुद्धा शक्यता त्या ठिकाणी जास्त असते. या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार केला तर रात्रीची वेळ सहसा त्या ठिकाणी निवडली जाते.
आमची लढाई ही दहशतवादाच्या विरोधात आहे. पाकिस्तानी नागरिक आणि पाकिस्तानी लष्कर यांना लक्ष्य करण्याचा आमचा कोणताही प्रयत्न नाही, हे भारत पहिल्या दिवसापासून ठामपणानं सांगतोय. मात्र तरीही पाकिस्तानकडून होणारे हल्ले थांबत नाहीयेत. जगभरातील अनेक देश दहशतवाद विरोधातील या लढाईत भारताच्या बाजूनं उभे आहेत. पाकिस्ताननं जर भारताविरोधातल्या कारवाया थांबवल्या नाहीत तर आम्हालाही आमचं रक्षण करण्यासाठी सिद्ध राहावंच लागेल, हाच भारताचा स्पष्ट इशारा आहे. Bureau report, N D T V Marathi.